काय खायला आलाय?
शोरमा.
आवडतो तुला? हा, चिकन शोरमा. तुझं काय?
बट मी शोरमा नाही खाणार.
मग
तिथे Alivia मावशीचे स्टॉल आहे, तिथे आम्ही मी कॉर्न डॉग खाणार आहे. मम्मी आणि पप्पा इथे शोरमा खाणार.
ओके.
ते शोरमा पण आहे. तर आता आमचा शोरमा खाऊन झाला, तर नेक्स्ट स्टॉल वरती जाऊ चला. तर आता मी पोहोचलोय.
काय?
ते करा. तर मी कॉर्न डॉग घेतलं, कॉर्नफ्लॅक्स, जो की खूप भारी लागला. चला आता ट्राय करू. चला
त्याच्यावर सॉसेस आहेत. सांग कोणतं तंदुरी मेयो.
एक क्रंची कॉर्न डॉग आहे, खूप भारी आहे. हवंय,
हवंय ना बेस.
खूप क्रंची आहे.
बोल.
खूप भारी आहे. तर आता आम्ही सँडविच मागवले, जो की खूप टेस्टी आणि आता आम्ही ट्राय करतो.
आणि इकडे बघा, टेस्ट करून झालाय.
हा, वरतून चीज खाऊन खातोय.
कसं आहे राजवीर?
हे घे.
राजवीर कसं आहे?
थांबा, त्याला खाऊ दे. कसं आहे? वेडा
तर पप्पा कसं लागतंय?
छान आहे, क्रिस्पी एकदम टेस्टी लागतं.
सॉस काढतोय. हे बघा, मला एक रील काढून द्या.
क्रिस्पी
मम्मा कसं आहे सँडविच?
म्हणजे नॉर्मल सँडविच पेक्षा वेगळं आहे. चीज कॉर्न आहे, पण चिली टोस्टला त्यांनी काही वेगळंच दिलंय.
पडेल.
बोलली एकदम काहीतरी लोडेड आहे.
पडशील बाबू, थांब ना. बस बस.
तर आता मी टेस्ट करते की कसं लागतं.
मला क्रीम काढून दे.
भारी आहे, खूप भारी आहे, खूप भारी आहे. तुम्ही इथे येऊन ट्राय नक्की करा.
कुठे?
डिश फक्त.
हे रॉयल एनफिल्ड शोरूम आहे पेंढारकर कॉलेजवर, त्याच्या समोरच खाऊ गल्ली झाली आहे, म्हणजे जुनीच आहे ते. तेथे स्वातीची मैत्रीण आहे, नाव काय?
अलिविया.
अलिविया. अलिवियाचं. आणि हे त्यांचे मिस्टर्स आहेत, मिस्टर आहेत, मिस्टर्स नाही मिस्टर आहेत, दत्ता कॅफेज म्हणून. खूप छान असं आम्ही आता खाल्लेलं आहे सगळं, स्वराजने जे सांगितलंय ते.
Korean dog.
Korean dog.
Korean hot dog खूप भारी होता.
हा.
आणि सँडविच पण भारी होता, पोटॅटो ट्विस्टर पण खूप भारी होता.